आपण चुकीच्या लोकांशी Attach का होतो? आपण अनेकदा लक्षात येऊनही चुकीच्या लोकांशी भावनिकरित्या Attach होतो. यामागे काही महत्त्वाची मानसशास्त्रीय कारणं असतात. माणसाला आपुलकी, स्वीकार आणि सुरक्षिततेची गरज असते. जेव्हा ही गरज लहानपणी पूर्ण होत नाही, तेव्हा पुढे आयुष्यात आपण कुणाकडूनही थोडं प्रेम किंवा लक्ष मिळालं तरी त्याला जास्त महत्त्व देतो. कधी कधी कमी आत्मविश्वासामुळे आपण स्वतःला योग्य समजत नाही. त्यामुळे जे लोक आपल्याला कमी लेखतात किंवा दुखावतात त्यांनाच आपण आपलं मानतो, कारण आपल्याला वाटतं की आपण यापेक्षा चांगल्या नात्याचे पात्र नाही. आठवणी, सवय आणि भावनिक गुंतवणूक हे सुद्धा मोठं कारण असतं. बराच वेळ या मानसिकतेत राहिल्यानंतर नातं सोडणं कठीण वाटतं. भीती सुद्धा असते की हे नातं गेलं तर आपण एकटे पडू. म्हणूनच स्वतःची किंमत ओळखणं, भावनिक मर्यादा ठरवणं आणि आरोग्यदायी नात्यांची ओळख ठेवणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण स्वतःशी योग्य नातं जोडतो, तेव्हा चुकीच्या लोकांपासून आपोआप दूर जाता येतं. धन्यवाद.